दरोडा टाकण्यापूर्वीच bhusawal बाजारपेठ पोलिसांनी सात दरोडेखोरांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून दोन गावठी पिस्तुलांसह चार जिवंत काडतूस, चॉपर, चार तलवारी जप्त केल्या आहेत, अशी माहिती जिल्हा police अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सोमवारी नऊ डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता दिली आहे. अटकेतील आरोपींमध्ये मध्य प्रदेशातील खंडवासह फैजपूर, bhusawal येथील संशयितांचा समावेश आहे. मध्यरात्री बाजारपेठ police महामार्गावर गस्त करीत असताना त्यांना सात संशयित दिसल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. police उपअधीक्षक कृष्णांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ police निरीक्षक राहुल वाघ यांच्या नेतृत्वात पथकाने police उपनिरीक्षक मंगेश जाधव व सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. bhusawal ते बाजारपेठ पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या सातही संशयितांना अटक करण्यात आली आहे. यातील काही संशयित हे हिस्ट्रीशीटर आहेत. हे चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते की इतर घातपात करणार होते याची चौकशी केली जात आहे.
काल अ, bhusawal बाजारपेठचा एस एच ओ राहुल वाघ आणि त्यांच्या टीमला एक गोपनीय माहिती भेटलं होतं. म्हणजे ते बु बुरहानपूरवरून तीन इसम, फैजपूरवरून दोन आणि बु भुसावलचं दोन, असं सात लोक मिळून एका हॉटेलमध्ये एका दरोडा करण्याची तयारीत आहे आणि त्याच्यासाठी सर्व साहित्य म्हणजे वेपन्स आणि फायरआर्म ही सर्व गोष्टी त्याच्यासोबत आहे. अशा गोपनीय माहिती भेटल्यानंतर आपला लोक एका हॉटेलला ही लोक दोन टेबलवर बसले होते, ही सात लोक, आणि आपल्या लोकांनी जाऊन अचानकपणे ते पंचांसमक्ष त्यांच्या सर्च केल्यानंतर त्यांच्याकडं दोन पिस्टल, गावठी पिस्टल, चार राऊंड आणि त्याच्यासोबत एक फायटर आणि त्याच्यासोबत चार चाकू आणि चार तलवार असे सर्व गोष्टी त्यांच्या हातातून त्यांच्याकडनं ज- जप्ती करण्यात आलेल्या आहे. आणि नेमका काय उद्देशाने कुठे दरोडा करणार होते ही सर्व गोष्टी आमचा तपास चालू आहे.
सर, यामध्ये जे आरोपी अ, आप- आपण अटक केलेली आहे, यांची पार्श्वभूमी काय, गुन्हेगारी वृत्तीतले आहेत की काय?
ह्याच्यापैकी म्हणजे आतापर्यंत आमचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की ते- त्याच्या भुसावळचा राहणारे शेख इम्रान उर्फ मॉडल ह्याच्या विरोधात जुने रॉबरी आणि आर्म्स ऍक्टच्या केस आहे आणि दुसरा एक अरबाज शेख म्हणून आहे, त्यांच्या विरोधात दोन अटेम्प्ट टू मर्डरचे केस आहे आणि शेख मुजुबिल शेख आणि या आरोपी आहे यांच्या विरोधात आर्म्स ऍक्टचा एक गुन्हा आहे आणि जुन्या एक अटेम्प्ट टू मर्डरचा देखील एक गुन्हा आहे आणि शेख शोएब शेख याच्या विरोधात एक अटेम्प्ट टू मर्डर आहे. उरलेल्या तीन लोकांच्या विरोधात जे बुरहानपूर राहणार आहे, ही तीन लोकांच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल आहेत का या गोष्टी आम्ही बुरहानपूर पोलीसकडनं माहिती घेणं चालू आहे.
भुसावळमध्ये मागच्या वेळेस अ, एक म- खून प्रकरण.